नमस्कार मित्रांनो, Marathi Krushidoot या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. tomato हे एक महत्त्वाचे भाजीपाला पीक आहे. tomato चांगला आर्थिक नफा देत असल्या कारणाने त्याची लागवड करणे फायदेशीर ठरते. tomato पिकामध्ये अनेक किडींचा प्रादुर्भाव आढळून येतो. त्यापैकी नागअळी ही एक महत्त्वाची कीड आहे. टोमॅटोमधील नागअळीच्या नियंत्रणासाठी प्रथमतः पिकाला नत्रयुक्त खतांची मात्रा गरजेनुसारच द्यावी. शिफारशीत नतमात्रा देऊन खतांचा बेसुमार वापर नियंत्रित करावा आणि खते ही पिकाची परिस्थिती आणि वाढीच्या अवस्थेनुसार योग्य वेळी द्यावीत. नागअळीच्या नियंत्रणासाठी साधारणपणे 2 ते 3 औषधांच्या फवारण्या पुरेशा आहेत. या फवारण्या ठराविक दिवसांच्या कालावधीमध्ये करण्यात याव्या. tomato पिकातील नागअळी नियंत्रणासाठी पहिली फवारणी ही रोप लागवडीनंतर साधारणपणे 10 दिवसांनी करावी. पहिल्या फवारणीमध्ये आपण बेनेविया हे औषध घ्यावे, ज्यामध्ये सायंट्रानिलिप्रोल 10.26% इतक्या प्रमाणात आहे. बेनेविया 30 मिली अधिक नीम तेल 25 मिली अधिक स्टिकर 4 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करून घ्यावी. टोमॅटोमध्ये दुसरी फवारणी ही पहिल्या फवारणीनंतर साधारणपणे 10 ते 12 दिवसांनी करावी. पहिल्या फवारणीच्या वेळी घेतलेल्या औषधांच्या मात्रेइतकीच मात्रा दुसऱ्या फवारणीच्या वेळी घ्यावी. दुसऱ्या फवारणीवेळी बेनेविया 30 मिली अधिक नीमतेल 25 मिली अधिक स्टिकर 4 मिली या प्रमाणामध्ये प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करून घ्यावी. या दोन फवारण्यामुळे टोमॅटोमधील नागअळीचा प्रादुर्भाव कमी होतो. या दोन फवारण्या घेऊनही प्रादुर्भाव कमी होत नसल्यास किडीने आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडल्यानंतर तिसऱ्या फवारणीचे नियोजन करावे. नागअळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी क्लोरॅन्ट्रेनिप्रॉल 18.5% प्रमाण असलेले कोरॅजन किंवा स्पिनेटोरम 11.7% एसीचे प्रमाण असलेले डेलिगेट ही औषधे वापरावीत. तिसऱ्या फवारणीमध्ये कोराजन 6 मिली किंवा डेलिगेट 18 मिली अधिक स्टिकर 4 मिली एकत्र करून प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी करावी. तर अशा प्रकारे एकूण 3 औषधांच्या फवारणीमध्ये tomato पिकामध्ये येणाऱ्या नागअळीचे नियंत्रण करता येते. सदरच्या व्हिडिओमधील माहिती पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओमधील माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.